नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं बाजरीचे खारोड्या बनवून दाखवणार आहे. खूप झटपट हे पद्धत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बाजरी घेतलेल्या आहेत आणि त्याचसोबत त्यामध्ये घालण्यासाठी चवीपुरतं मीठ आणि थोडंसं लाल तिखट आणि त्याचबरोबर थोडंसं हळद इथं घेतलेलं आहे. तर बाजरीचे खारवडे आहेत तो सगळ्यांना खूप आवडतात, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत हे तसंच खायला खूप आवडतात. तर ह्याला तळूनसुद्धा खाऊ शकता किंवा न तळलेलं सुद्धा हे खाऊ शकतात. तर त्यासाठी आपण आपण इथं पहिलं बाजरी आहे तो असं मिक्सर मिक्सरमध्ये घालून असं वाटून घ्यायचं आहे. तर बारकं किंवा मोठं मिक्सरचं भांडी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडंसं असं बाजरी घेऊन त्याला थोडंसं असं पावडर सारखं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आणि एकदा असं चालू बंद करून असं चेक करायचं आहे की आपलं थोडंसं असं बारीक झालेलं आहे की नाही बाजरी. तर बाजरी आहे तो असं अक्कं राहू नये म्हण म्हणजे इथं शिजणार नाही. आपण ह्याला कुकरमध्ये बनवणार आहोत. तर सगळे बाजरे आहेत तो असं अख्खं नसायला पाहिजे, फुटलेले असायला पाहिजे. तर असंच चालू बंद चालू बंद करत सगळे बाजरी आहेत तो आपल्याला असं पावडर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथं एक वाटी इथं बाजरी घेतलेला आहे, पण त्याचं पावडर करून घेऊ लागलो त्यामुळं बाजरीचं पावडर झाल्यावरती त्याचं व पहिलं जरी आपण एक वाटी इथं बाजरी घेतलेलं असल्यामुळे नंतरसुद्धा आपण बघणार आहोत किती होतं. तर मी इथं मिक्सरला लावून घेतल्यावर बघितलेलं आहे दीड वाटी माझं इथं बाजरीचं हे पीठ झालेलं आहे. तर आता आपण लगेच कुकरला शिजायला टाकून घेऊयात. कुकर घ्यायचा आहे, तुम्ही पातेल्यामध्ये पण शिजवून घेतला तरीही चालेल, पण कुकरमध्ये हे झटपट होणारं आहे. कुकरमध्ये एक तीन शिट्टे घेतल्या की आपलं हे काम आहे तो लगेच इथं पटकन होणार आहे. पातेल्यामध्ये किंवा कोणत्याही कढईमध्ये हे खूप उशीर लागतं. तर दीड वाटी आपलं इथं बाजरीचं पीठ असल्यामुळे मी तीन वाटी इथं पाणी घातलेलं आहे गरम होण्यासाठी आणि त्यानंतर पाणी इथं गरम झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण मसाले घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ, हळद आणि लाल तिखट हे सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये पांढरे तीळ वगैरे घालू शकता. तर ह्याच्यामधलं पाणी गरम झाल्यावर मी थोडंसं पाणी आहे तो काढून घेतलेला आहे. तर ते पाणी मी इथं लागेल तसं नंतर घालून घेणार आहे.
तर सगळं मसाला घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर चमच्यानी एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर जे आपण बाजरी आहे तो मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि एका हाताने असं फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्या असं गुटोळ्या वगैरे होतील. तर दीड वाटी हे बाजरीचं पिठाला मी इथं तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. तर जे मी बाहेर काढून ठेवलेलं आहे ते सुद्धा मी पाणी आहे तो नंतर घालून घेणार आहे. म्हणजे दीड वाटीला तीन वाटी इथं पाणी लागलेलं आहे. तर सगळं असं मिक्स करून घ्यायचं. जे काही गाठी वगैरे असतील तर अशा पद्धतीने ते काढून घ्यायचे आहेत. गॅस इथं बारीक ठेवलेला आहे. तर हे सगळं असं मिक्स करून झाल्यावरती आपण ह्याच्यावर आणखीन थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि मिक्स करून ह्याच्यावर झाकण लावून ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला कुकरला लावून तीन शिट्ट्या इथं काढून घ्यायच्या आहेत. तर हे पाणी आपलं तेवढं घट्टही नाही आणि तेवढं सैलसरही नाही, असं बरोबर शिजणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं नक्की करून बघा. तर सगळं मिक्स करून झालेलं आहे. तर आता कुकरचं झाकण लावून घेऊयात. तर इथं गॅस मोठा ठेवलेला आहे आणि इथं आपले तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरचा गॅस आहे तो बंद करायचा आणि असंच कुकरला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावर सुद्धा मी याला एक पाच ते दहा मिनिटं असंच वाफेवरती शिजू दिलेलं आहे. त्यानंतर पूर्णपणे हे कुकर थंड झाल्यावरती मी घेतलेलं आहे. बघू शकता छान असं इथं आपलं हे बाजरी बाजरीचं जे पीठ आहे तो इथं आपलं मऊसूत असं शिजून तयार झालेलं आहे. तर आता आपण लगेच हे खारोडे बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी हे सोऱ्यामध्ये थोडंसं तेल लावून हे पीठ आहे आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी आहे तो आपलं इथं बरोबर झालेला आहे, तेवढं घट्टही नाही आणि तेवढं सैलसरही नाही, असं आपलं इथं बरोबर प्रमाणात पाणी आणि पीठ वापरल्यामुळे बरोबर इथं आपलं पीठ आहे तो तयार झालेला आहे. हे तुम्ही खारोडे आहेत तो ताटावरती सुद्धा घालून घेऊ शकता किंवा एक कापड हातरून सुद्धा त्यावरती घालून घेऊ शकता किंवा ह्याचे तुम्ही इथं सांडगे सुद्धा पाडून घेऊ शकता.
तर ताटामध्ये घालायचं असेल खारोड्या तर ताटाला थोडंसं पहिलं तेल लावून घ्यायचं, मगच हे आपल्याला खारोडे आहेत तो बनवून घ्यायचे आहेत. तर खारोडे बनवताना ह्याचा आकार कसंही आला तरी चालेल, गोलच यायला पाहिजे असं काही नाही. फक्त हे आपल्याला पीठ आहे तो छान असं नीट शिजवून घ्यायचं नाही. आपलं पीठ नीट शिजल्यामुळे तुम्ही बघू शकता हे पीठ आपलं इथं लगेच असं तुटत वगैरे नाही आहे चकली असं पाडून घेताना, म्हणजे आपलं हे पीठ आहे तो बरोबर शिजलेलं आहे. तर आता मी अशाच पद्धतीने सगळे खारोडे आहेत तो असं ताटामध्ये बनवून घेणार आहे. तर हे ताट भरल्यावर मी इथं दुसरं ताटसुद्धा घेणार आहे, त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर पहिलंच मी इथं ताटाला तेल लावून ठेवलेलं होतं, तर ते सुद्धा आता घेऊयात आणि त्याच्यातसुद्धा खारोडे आहेत तो बनवून घेऊयात. तर हे मधी किंवा असं वाळल्यावरती तुटणार वगैरे नाही आहेत, तर मी तुम्हाला हे वाळून झाल्यावर सुद्धा दाखवणार आहे. आणि तुम्ही असं मोठे किंवा बारके आहेत तो खारोड्या बनवून घेऊ शकता. तर हे खारोडे आहे तो असंच खाल्लंच जातं किंवा तुम्ही तळून सुद्धा खे खाऊ शकता. तर सगळे इथं चकल्या आहेत तो पाडून इथं झालेले आहेत माझे. तर ह्याला असंच वाळण्यासाठी दोन दिवस कडक उन्हामध्ये मी ठेवून देणार आहे. तर इथं दोन दिवस झालेले आहेत, तुम्ही बघू शकता आपले खारोडे आहेत तो छान असं वाळून झालेले आहेत, कुठं असं तुटलेले वगैरे नाही आहे. जसं आपण घातलेलं होतं तसंच इथं वाळलेले आहेत, छान असं कुरकुरीत झालेले आहेत आणि लगेच असं तुटत वगैरे नाही आहेत. तर आता मी ह्याला तळत वगैरे नाही आहे, तुम्हाला जर तळून खायचं असेल तरी तुम्ही खाऊ शकता. तर इथं आपले खारोडेचं व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.